आषाढी वारीसाठी अनेक दिंड्या गावागावातून विठुरायाच्या दर्शनासाठी निघतात. गावागावामधून वारकरी निघतात, यासाठी दिंडीचे नियोजन केले जाते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिंडीसाठी मोठी घोषणा केली आहे. प्रत्येक गावातून निघणाऱ्या दिंडीसाठी वीस हजार रुपये अनुदान दिले जाणार. वारकऱ्यांसाठी ही आनंदाची गोष्ट असून ही आर्थिक मदत त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आषाढी एकादशी वारी पालखी सोहळ्याचे पूर्वनियोजन करण्यासाठी सह्याद्री राज्य अतिथीगृहामध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आली. या बैठकीमध्ये वारकऱ्यांच्या प्रतिनिधींनी दौंडमधील कत्तलखाना बंद करण्याविषयी मागणी केली होती. या मागणीनुसार तो कत्तलखाना बंद करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांसाठी आणखीन एक आनंदाची गोष्ट म्हणजे या वर्षी देखील वारकऱ्यांसाठी टोल माफ केला आहे. याचबरोबर दिंडीमध्ये होणारे अपघात टाळण्यासाठी सरकारतर्फे नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार सगळ्या प्रकारची सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. Eknath Shinde यांच्या या निर्णयामुळे या वर्षीचा दिंडी सोहळा आनंदात आणि उत्साहामध्ये पार पडणार याबाबत कोणतीही शंका नाही. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.